नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तर आता आम्ही चाललोय डोंबिवली पाया पडायला कल्पेशकडे गौरीना. आयुष भाई पण आहे. आयुष भाई सकाळीच घ्यायला आलता म्हणा. बारा वाजता उठले आज, सकाळी पाचला झोपल्या. गणपती नाचत होतं, पत्ता खेळता खेळता टाइमपास होतं. बाकी असा फोन. तर चला आता जाऊन भेटू. आजच्या ब्लॉगमध्ये बघू काय काय होतं. आज पाच दिवसाच्या गणपतींचा विसर्जन पण आहे, म्हणजे सात दिवसाच्या, आणि गौरींचा पण विसर्जन आहे. तर आपण विसर्जनला पण जाणार आहे, बघूया आता. आपले गणपती अकरा दिवस आहेत, आपल्याला अजून आहेत जाम दिवस आहेत.
सरळ आहे.
तोपर्यंत आयुष भाई पण येईल राहायला, जाम मजा करू, फिरू बिरू कविता अख्खी रातभर खेळू.
फुल मस्ती, रातभर फिरू.
तर चला आता कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
कुठून?
कल्पेश शेटकडे आलो आता गौरीना.
ब्लॉग चालू आहे वाटतं अजून व्हायचा.
ब्लॉग भाई चालूच असतं आपला.
चांगला चांगला.
आज बनवलेला मम्मीने पुलाव आऊसच रेले खपले आता. हे कणाची भाजी आहे, चिकनाची भाजी, शोले, म्हणजे भजी, कोशमीर, नेमकं शोले. ही कणाची आहे? ही वेगळी आहे, मिक्स भाजी आहे ही. ही वांगी भरल्यान. आपण जेवलो कधीच. तुमची मावशी पण आले.
टॉपचा जेवलो.
टॉपचा जेवला आता. कुठे भाई पण जेवलेला आहे टॉपचा.
टॉपचा
कलर बघा कसं टॉपचा. कपडे एकदम खतरनाक घालताय टॉपचं कपडे घालते नुसतं. कलर बघा कसं. गणपती बाप्पा मोरया. चलो गाईच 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 आम्ही चाललो कुठेतरी.
चलो गाईज, चाललो आम्ही आज पाया पाया पडा.
जिथं काका नेल आपण तिथं जाव. चला काम पच्चीस आहे.
बसा हो, चहा नाही, नको. आता. आता चहाचा टाइम झाला.
चल.
चहा घे, चल, चल, बस बस, चहा घे, चल बस.
जरा येऊन बसा. चहा ठेवता बसा जरा.
मी पण उठला झोपून लगेच मला बोर बे खायला फक्त, पण बोर आता समजा घेतला आपण, केस जाताना केस घालताना
मना दिली ती देऊन टाकली.
ए, कोणाच्या पक्का
मना दिली ती देऊन टाकली.
नाही, चांगली आहे, जरा त्रास नाही म्हणजे या खायला मटन मच्छीच लागतं त्यांना दोघांना पण.
आमचा दुसरा बाबू. उभे हो, नक्षू नक्षू नक्षू.
तिथे पाहिजे एकाने म्हणून भोका सोडलेला असाच.
हम्म.
आमच्या बाजूला गौर आणले बोलत,
तो भी बोला रहा है
पण त्यांना तरी मला माहित नाही पहिल्या वर्षी त्या गौर आणले, पण मूर्ती बोलतो सगळं करून देतात आपल्याला, काय परवाना
त्यांना मोठ्या तिथंच फोन करता आम्हाला ना दाखवतो
नाही, डायरेक्ट नाही,
हे पाचशे हजार जास्त झालं बरोबर.
त्याला द्यायचं.
अरे काय बोलता मी. तर गाईच आता आमचा डाव बसलेला आहे. हे बघा शिरखंड खाते परी मावशी आले, मन बाय मावशी, हार्दिक बाय. जोरान डाव बसले आता.
माझी आहे ना.
हे बघा काम पच्चीस करायचा आज. देऊला आमच्या डावणे आहेत. नाही खेळता येते का तुला? नाही. हे बघ, याला सगळ्यांनी जास्त डाव येतात.
हम्म सगळ्यांत जास्त हारल्या मी.
कंगाल कंगाल चिरत नाही हो, लडका लडका हो. तर झाले आपले कॉफी रेडी. सगळे पितान पप्पा, मामा, मामा, गणपती बाप्पा. तर पाच दिवसाच्या गणपतींच्या विसर्जनाला जाणार आहे आपण.
त्या मुली केल्या
मोरया
मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना.
मोरया, गावाला आम्हाला.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
परत परत एकदा एकदा सुकर वापस.
हे सुकर परत सुकर.
हे तुम्ही दादानी परत केला, तू पण कर परत. दादानी केला परत.
हे दोघं सुकर. प्रीतम भाई नवस बोलले. और लवकर पोर. ह्यो बघतो का तो? इथं अजून एक फोटोग्राफर रेडी करीत घेतले. याला पोरा सांभाळायला ठेवले, पोरा सांभाळायला. हे बाई लढता नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गाडी राजला चालवायला होती, राजची गाडी उत्साह.
आपण माहित आहे ना, हेवी ड्रायव्हर डायरेक्ट फास्ट. चल हॅलो हॅलो जाऊन दे. काका नुसतं ये जा करतोय बाई. पुरं ही गाडी लावली इथे बाई. हे बाई, ही गाडी लावली इथं. काका चालत येतं. ही तिसरी बारी आहे आता काकाची. दोन तीन वेळा झाल्या फेऱ्या. काय इर- इरादा काय काकाचा विचारू काकाला थांब जरा. आमचा डॉक्टर अंकल आहे. डॉक्टर अंकल काहीतरी बोला ना.
ओम गण गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो गणपती बाप्पा मोरया.
हे उचल त्याला. एक नंबर काका.
ओम गण गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
बरं ना, बरं वारं ब्लॉग आपला.
नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमो नमः.
दोन शेरू ना, यो तो पण आहे, यो तो पण आहे. उरी टाकीला का रे?
मोठे रेस्ट मध्ये बसलो इथं.
आई पीठ कटाळले, आई बोलते गाडी फास्ट चालवा.
कंच्या विचारा ना का माहित मोठे कंच्या विचारा ना. लाल लाल दिसता ना तुम्ही. हा काली दिसते वहिनी. साहिल पाटील
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या. मंगल मूर्ती
मोरया. भाऊची डायबिटीज घालून या. पप्पा पिता भाऊची डायबिटीज घालो.
चमत्कार कर
चमत्कार कर गई.
सकाळची सहा वाजता कुठे चालले?
सकाळी सहा वाजता आम्ही चाललोय खोनीला, रोहिदाची टोंग्याची जुनी आमच्या.
टोंग्याची झोन बघायला चालले.
तो स्पीडला बोलतो कसा बोल ना दादा, स्पीडला बोलतो कसा बोल, स्पीड नाही जो
बोल बोल तू बोल तू बोल.
सकाळी सहा वाजता रोड खोनीला जुना आम्ही सगळे चाललो.
देव जय हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा पाये दुलगा चंद्रभागे माझे जस्ट घरी आल्या, फ्रेश झाल्या. गणपतींचा विसर्जन झाला सात दिवसांच्या. घेतले प्रसाद खात. आरती झाल्या आपली. आरतीचा एक शॉट टाकतो मी ढोलकीचा. मामा वा- ढोलकी वाजवत होता तो. चला आता पुढे भेटू, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आज पूर्ण रात्र पत्ता खेळणार आहे आपण. मावशीचा आल्यानंतर सगळे पत्ता खेळणार आहोत. मामा आहे माझा एकदम कडकमध्ये. फोटो काढायला उभी राहिले स्टॅच्यू सारखी. भाऊ आले आमचे, दिदी आले आमचे. नाही नाही, आपण ब्लॉग काढतो. थांब बीम नसतो आमच्या इथे. काढायला स्टॅच्यू उभा आहे. याला वाटतं फोटो काढतो, पण आपण व्हिडिओ काढतो. ते आणि भाऊ आल्यात. दीदी बघा आमची शायनिंग मारतो नुसती. आमचे भाऊ हे मन बघा येडा. दीदी चालली आता आमची.
Bye bye.
नीट जा ग. आता जेवता थोडासा, पोट भरले तर यावेळी जेव सांगता. थोडा थोडासा घेतले. ह्यो आपला पुलाव राईस आणि पापड, कोशमीर, पनीर टिक्का, मोतीचूरचा लड्डू, पनीर चिल्ली. बस, जास्त नको. जास्तच आहे हो. थोडा थोडा घेतलेला आहे मी, जास्त नाही घेतला. तर चला जेवू, मग नंतर पत्ता गेला आपल्याला. भेटू आपण जेवल्यानंतर मग काहीच. हे ह्यो नाचतोय बघा, ह्यो वेडा आहे ह्यो. तेव्हा हारले आज पंधराशे हारले ना रे?
हा.
पंधराशे हारले ना?
यस.
कवा बी ना का कवा बी ना.
पंधराशे हरल्या काहीच नाही. कडक करून.
Bye bye guys.
परी दाखव. ए मी कन मी कन मी कन मी कन. गुलाबजामुन दाखव ना. अरे दाखव ना.
अरे देऊला पाहिजे ना. चल.
गोट्या बाय. कपडा काय आहेत, कपडा ड्रेसिंग आहे. पत्ता गेला वाट बघता सगळी. पाचशेची नोट घेऊन आले.
आणि हार्दिकने पाचशे रुपये जिंकले आणि परीने सातशे रुपये जिंकले आणि वहिनीने हजार रुपये जिंकले. हा.
दोनशे हरलं.
आपण लॉस मध्ये गाईज.
तू जिंकले. दादाला दशांचा परत आलेला आहे.
तीन दशे आलेले आहेत गाईज. वाटोला गेला यांचा दोघांचा.
वाटोला बघा वाटोला.
अडीच अडीच वाजता आमचे शिंगा आले. चार वाजता कॉफी आले आपल्याला. कडक मध्ये कॉफी पित आता.
मोठे.
हा, बरोबर लावून. चला पब्लिक, आता वाजले साडेचार. झोपतो आता. शामचा किरण झाला, सकाळचे उठायचं पण आहे. तर चला, हा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.